श्री गुरुचरित्र अध्याय चौतीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुमंती दंपतीसी एका तो पराशर ऋषी तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरूपी. राजा म्हणे ऋषीश्वरासी स्वामी निरोपले आम्हासी पुण्य घडले आत्मजासी रुद्राक्ष धारण करून या ज्ञानवंत आता जाण रुद्राक्ष करिता ती धारण पुढे यांचे लक्षण कवणे परिवर्ततील. ऋषी म्हणे रायासी पुत्राचे होणार पुससी एकता दुःख पावसी कवणे परी सांगावे. राजा विनवी तये वेळी स्वामी निरोपावे सकळी उपाव करोनी मग तात्काळी दुःख वेगळा तुची करसी. ऐसे म्हणता ऋषेश्वर सांगता झाला विस्तार. एक राया तुझ्या कुमारा वर्षे बारा आयुष्य असे तया बारा वर्षात राहिले असते दिवस तात आठवे दिवशी येईल मृत्यू तुझ्या पुत्रासी परियेसा. ऐकुनी ऋषीचे वचन राजा मूर्छित झाला तक्षण करिता झाला रोदन अनेक परी दुःखित नाना परी गहिवरत मुनिवराचे चरण धरित विनवित असे स्त्रिये सहित काय करावे म्हणून. कृपानिधी पराशर सांगता झाला विस्तार. शरण रिगे जगद्गुरु उमाकांत शिवासी जिंकावया काळासी उपाय असे परियसी सांगेन तुम्हा विस्तारेसी एकचित्ते अवधारा. स्वर्ग मृत्यू पाताळासी देव एक व्योमकेशी निकलंक परियेसी चिदानंद स्वरूप देखा. ऐसा देव मूर्तिमंत रजोरूपे ब्रह्म सृजित सृष्टी करणे समर्थ. वेदचारी निर्मिले तया चतुर्वेदांसी दिदले तया विरंचेसी आत्मतत्व संग्रहासी ठेविले होते उपनिषद. भक्तवत्सल सर्वेश्वर तेने दिदले वेदसार रुद्राध्याय विस्तार दिदला तया ब्रह्मयासी. रुद्राध्यायाचा महिमा सांगता असे अगम्य याते नाश नाही प्राण अवयव्य असे परियेसा. परतत्व शिवात्मक रुद्राध्याय असे अधिक ब्रह्मयाने चतुर्मुख विश्वसृजिले वेदमते. तया चतुर्मुखी देखा वेदचारी सांगेनिका वदनी दक्षिण एका यजुर्वेद निरूपिला. तया यजुर्वेदात उपनिषद सारख्यात रुद्राध्याय विस्तारत सांगे ब्रह्मा मुनिवरा. समस्त देव ऋषींसी मरीची अत्री परियेसी आणिक समस्त देवांसी सांगे ब्रह्मा तयेवेळी. तेची ऋषी पुढे देखा शिकविते आपुल्या शिष्यांदिका. त्यांचे शिष्य पुढे एका आपुले शिष्यांशी शिकविले. याहुनी नाही आणिक मंत्र त्वरित तप साधत चतुर्विध पुरुषार्थ लादे त्वरित परियेसा. नाना परीचे पातक केला असेल महादोष रुद्राजापे होय निक तोची पावे परमपद. तेने कर्मे परिहरती संसार होय निष्कृती. जे जे श्री गुरुशी भजती तेची तरती भवसागर. यमाची आज्ञा घेऊनी आली पातके मेदिनी रुद्रजपाते देखोनी पळून गेली परियेसा. जाऊन या यमाप्रती महापातके विनविती गेलो होतो आम्ही क्षिती भयचकित होऊन आलो. क्षितीवरी राहावयासी शक्ती नाही आम्हासी वाहता रुद्रजापासी पोळतो आम्ही स्वामिया. ग्रामोग्रामी नदीतीर वसती द्विज महानगरी देवालयी पुण्यक्षेत्री रुद्रजाप करिताती. एखादे समयी भक्तीसी म्हणतो रुद्राध्यायासी तोही पुण्यवंत कैसी होतो स्वामी यमराया. इतके बोलूनी पातके एकोनी यम माता तुके कोपोनी निघाला तवके ब्रह्मलोकात वेळी जाऊन या ब्रह्मयापाशी विनवी यम परियेसी. जय जय कमळवासी जगत सृष्ट्या चतुर्मुखा आम्ही तुझे शरणागत आज्ञेवरी कार्य करीत.
पापी नरांते आणीत नरा नरकावर्ण पुरासी. तुम्ही होऊनी मनुष्यासी स्वामित्व दिदले भरवसी. रुद्राध्याय निधानेसी केवी कारणे दिदले ती. येणे परी यम देखा विनविता झाला चतुर्मुखा प्रत्युत्तर देतसे ऐका. ब्रह्मदेव यमासी अभक्तीने दुर्मदेसी रुद्रजाप करती तयांसी अज्ञान लोक तामसी उभे निजूनी पडती नर त्यांते अधिक पापे घडती त्यांसी तुम्ही दंड त्वरित. जे का भक्तिभावे पडती ते त्वा सर्वदा वर्जावे. बाधू नका तुम्ही ऐका सांगावे ऐसे पातका रुद्रजाप पुण्य अधिका. जे जन म्हणती भक्तीसी पूर्वजन्मी पाप करती अल्पायुषी होऊन उपजती तया पापा होय निष्कृती रुद्रजापे करुनिया. तेजो वर्चस्व बल श्रुती आयु आरोग्य ज्ञानसंपत्ती रुद्र जपता वर्धती. एक यमा एक चित्ते रुद्रजाप मंत्रेसी स्नान करती ईश्वरासी तोची उदक भक्तीसी जे जन करती स्नानपान जाते मृत्युभय नाही. आणि कैक नवल पाही रुद्रजापे पुण्य देई चिरंजीवी फळ असे. रुद रुद्र जपोनी उदकासी स्नान केलिया नरांसी मृत्युभीत असे तयांसी तेही तरतील भवार्णवी. शतरुद्र अभिषेकासी पूजा करती महेशासी ते जन होती शतायुषी पापनिर्मुक्त परियेसा. ऐसे जाणूनी मानसी सांगावे आपुले दूतांसी रुद्रजाप द्विजासी बाधो नको म्हणा म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मवचना यम आला आपुले स्थाना म्हणून पराशरे जाना रायापुढे निरोपिले. आता तुझे कुमारासी उपाय सांगेन परियेसी दहा सहस्र रुद्रेसी स्नपन करी शिवासी. दहा सहस्र वर्षांवरी तुझे पुत्र वाचती स्त्री राज्य करतील धुरंधरी जैसा इंद्र अमरनाथ. बोलवावे द्विजांसी विद्वज्जन शतांसी ज्ञानी अनुष्ठाना पाचारावे परियेसा. ऐशा विप्रांकरवी देखा करावा शिवासी अभिषेका आयुष्य वर्धेल कुमारका सद्य श्रेय होईल. येणे परी रायासी सांगे पराशर ऋषी राये महा आनंदेसी आयुष्यवर्धना आरंभ केला तयवेळी. शतसंख्याक कलशासी विधिपूर्वक शिवासी पुण्यवृक्ष तळेसी अभिषेक करवितसे ज्याचे फळे पुत्रासी स्नान करवी प्रतिदिवसी. येणे परी सात दिनेसी आराधिला ईश्वर. अवधी झाली दिवस सात मूर्छना आली अकस्मात क्षण एक पडला अचेत पराशरे रक्षिले तया समयी अवचित वाक्य झाले अदृश्य सेवेची दिसे अद्भुत दंडहस्त महापुरुष महादृष्ट भयचकित आले होते यमदूत सकळ द्विज रुद्र पडत मंत्राक्षता देताती मंत्राक्षता ते अवसरी घालिती तया कुमारावरी दूत पाहती उभे दुरी जवळी येऊ न शकती. येणे परी द्विजवरे रक्षिले तया राजकुमारा आशीर्वचन देती तोर वेदश्रुती करोनिया. इतुक्यावरी राजकुमार सावध झाला मन स्थिर राजया ते आनंद थोर समारंभ करीतसे. तया समयी ब ब्रह्मसुत नारदमुनी आला त्वरित राजा जाऊनी सन्मुखात अभिवंदिले तयवेळी. राजा म्हणे ऋषीसी तू त्रैलोक्य हिंडसी काय वार्ता विशेषी अपूर्व काही निरोपिजे. नारद म्हणे रायासी गेलो होतो कैलासासी येता देखिले मार्गासी अपूर्व झाले परियेसा. महामृत्यू दूतांसहित न्यावया आला तुझा सुत सेवेची येऊनी शिवदूत तया मृत्यूसी पराभविले. यमदूत पळून जाती तया यमापुढे सांगती आमुते मारिले शिवदूती कैसे जाते क्षितीसी. यमकोपे निघाला वीरभद्रापासी गेला म्हणे दूता का मार दिदला निरापराधे स्वामिया. तयवेळी वीरभद्र म्हणे झाला विधी रुद्र वर्षे दहा सहस्र आयुष्यासे राजकुमारा. न विचारिता चित्रगुप्ता वाया पाठविले त्वा दूता. ओखटे केले शिवदूते जीवे सोडिले तुझे दूत. बोलावूनी चित्रगुप्ता विचारावे आयुष्य त्वरिता. म्हणून पाठविले दूता चित्रगुप्ता पाचारिले. पुसता चित्रगुप्तासी काढून पाहती पत्रासी. बारा वर्षे आयुष्यासी राजकुमारा लिहिले असे. तेथेची लिहिले होते अनिका दहा सहस्र वर्षे लेखा. पाहुनी यम धरी शंका म्हणे स्वामी अपराध. रुद्राजापे पुण्यकरिता आयुष्य झाले तुझ्या सुता. मृत्यू ते जिंकले सत्य पराशर गुरु करिता. ऐसा रुद्रमहिमा पूजा करावी गुरु ब्रह्मा भिने नलगे काळ यमा. श्री गुरुमंती दंपतीसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे रुद्राध्याय महिमा वर्णन नाम चतुर्श्रीशोध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेवदत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त. श्री स्वामी समर्थ.